मागील दोन दिवसापासून ऑक्टेव महोत्सवाचे मोठ्या प्रमाणामध्ये Solapur येथे आयोजन झालेले आहे. ऑक्टेव महोत्सवाअंतर्गतच आपण दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गडगर्जना या Maharashtra च्या लोकसंस्कृतीचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इति-, ऐतिहासिक घटनांचे आणि इतिहासाचा उलगडा करणारे आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून विकास खारगे साहेब आमच्या विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संचालक श्री विभीषण चौरे साहेब यांच्या नियोजनाखाली फार मोठ्या प्रमाणात आणि भव्य दिव्य अशा गडगर्जना या कार्यक्रमाचे उद्या ठीक साडेसहा वाजता आयोजन करण्यात आलेले आहे. ऑक्टेव पंचवीस या महोत्सवाला सोलापूरकरांनी फार मोठ्या उत्साहात आणि भरभरून प्रतिसाद दिला आहे. हँडीक्राफ्टचे स्टॉल्स आपण बघ-, बघितलं असेल की हस्तशिल्पांचे स्टॉल असोत किंवा खाद्यव्यंजनाचे स्टॉल्स असोत, सांस्कृतिक कार्यक्रम असोत, जवळपास तीन चार हजार लोकांनी या, अ, दररोज आ, आपल्याला गर्दी दिसून आली. ती स्टँडिंग गर्दी होती आणि येणार जाणारीची गर्दी पकडली तर आपण जवळपास पाच ते दहा हजार लोक या कार्यक्रमाला भेट दिल्याचे आपण दिसून येते. फार मोठ्या उत्साहात आणि मोठ्या संख्येने सोलापूरकरांनी या कार्यक्रमाला साथ दिली आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात फार मोठा त्यांचा सहभाग आहे. उद्या जवळपास दोनशे कलाकारांचा समूह गडगर्जना या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, अ, गडकिल्ल्यांचा इतिहास या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्व सोलापूरकरांना अनुभवास मिळणार आहे. तरी सर्व सोलापूरवासियांनी छत्रपती शिवाजी महाराज यास अभिवादन करण्याकरता फार मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने उद्याच्या कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विभागाच्या वतीने विनंती करतो आणि आवाहन सुद्धा करतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.